shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे दोन ऑक्टोबर, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत sarvapitriamavsya. sarvapitriamavsya हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस. या दिवशी पितरांचे तर्पण, श्राद्ध विधी, पिंडदान यासारख्या गोष्टीला खूप महत्त्व दिलं जातं. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सर्व पितरांचं श्राद्ध, पिंडदान केले जाते. पितृपक्षामध्ये जर आपल्याला आपल्या पितरांचे तिथीनुसार श्राद्ध करता आले नसेल तर ते या दिवशी आपले पितरांचं श्राद्ध करतात. तसेच ज्या पितरांची आपल्याला श्राद्ध तिथी माहिती नसते तर त्यांचेसुद्धा श्राद्ध या दिवशी केले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. sarvapitriamavsya ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते, कारण या अमावस्येनंतर लगेचच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि म्हणून या अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अमावस्येच्या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला आपल्याला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने शंभर पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. शास्त्रानुसार सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पितरांच्या आत्म्याला मोक्ष प्राप्त होतो आणि ते आपल्या वंशजांना सुख समृद्धी देत असतात. सर्वपित्री अमावस्येला दानधर्म, प्राण्यांना अन्नदान, ब्राह्मण भोजन असे काही कामं केल्याने पितरांच्या आत्म्यांना मोक्ष प्राप्त होतो. तसेच या दिवशी अशी काही झाडे आहेत त्या झाडांची पूजा केल्याने प्रखर पितृदोष हा दूर होत असतो आणि मनातील सर्व इच्छा या पूर्ण होतात. आपल्या हिंदू धर्मात पिंपळाचं झाड हे सर्वात पवित्र मानले जाते. पौराणिक दृष्टिकोनातून पाहिले तर भगवान विष्णू स्वतः या पिंपळ झाडामध्ये वास करतात आणि यामुळे कोणत्याही धार्मिक विधींमध्ये पिंपळाच्या पानांचा वापर हा केला जातो. ज्योतिषशास्त्रात असेही सांगण्यात आले आहे की पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने मनुष्य अनेक प्रकारच्या दोषापासून मुक्त होतो. या पिंपळ वृक्षामध्ये भगवान विष्णूंसोबतच आपले पितृसुद्धा वास करत असतात आणि यामुळे या झाडाची पूजा केल्याने प्रखर पितृदोषातून आपली मुक्तता होत असते.
जर आपल्या घराला आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असतं. जसे की आपली कोणतीही महत्त्वाची कामं पूर्ण होत नाही, घरामध्ये शुभ कार्य घडत नाही, सतत पैशांच्या अडचणी येत असतात, नात्यांमध्ये अंतर येत असते, घरात सुख शांती समृद्धी ही टिकत नाही, आलेली संपत्ती जी आहे तर ती सुद्धा आपल्याकडे टिकत नाही, संपत्ती जी आहे तर ती कमी होत जाते. यासारख्या अनेक समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये येत असतात. तसेच मनामध्ये अनेक इच्छा असतात आणि या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर मेहनत, कष्ट, तडजोड करत असतो. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही आपली कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नाही. हे सुद्धा एक पितृदोषाचंच लक्षण मानलं जातं आणि म्हणून तुम्हाला उद्या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी हा एक उपाय नक्की करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. सर्वप्रथम तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचे आहेत, स्नान करायचे आहेत. हे स्नान करताना त्यामध्ये आपल्याला थोडंसं खडेमीठ आणि काळे तीळ टाकून हे स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरातील देवांची पूजा ही तुम्हाला करून घ्यायची आहे. यानंतरनं आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा स्टीलचा तांब्या जो असतो तर तो आपल्याला घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे, एक चमचाभर काळे तीळ टाकायचे आहेत, थोडासा गुळाचा खडा टाकायचा आहे. सोबत तुम्हाला एक दिवा हा लागणार आहे. दिवा तुम्ही मातीचा घेतला तरीही चालेल, कणकेचा घेतला तरीसुद्धा चालेल. या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. तिळाचं किंवा मोहरीचं तेल नसेल तर तुमच्याकडे जे तेल आहे तर ते तेल तुम्हाला दिव्यामध्ये टाकायचं आहे आणि यानंतरनं या तेलामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा दिवा आणि हे जल घेऊन आपल्याला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. गेल्यानंतरनं सर्वप्रथम तिथे आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं या दिव्याखाली आपल्याला त्या पिंपळ वृक्षाचं एक पान ठेवायचं आहे आणि यानंतर हे जल जे आहे तर या वृक्षाला अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करत असताना ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असं म्हणत तुम्हाला सात प्रदक्षिणा मारून हे जल जे आहे तर हे या पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. यानंतर ना दोन्ही हात जोडून तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आपल्या पितरांची क्षमा याचना करायची आहे. तुमचं काही चुकलं असेल तर तशी माफी मागायची आहे. त्यांना प्रसन्न होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. यानंतर ना तिथे बसून तुम्हाला एक वेळा पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे आणि हा उपाय करून तुम्हाला घरी यायचं आहे.
तर असा हा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. तसेच या दिवशी जर तुम्हाला एखादं काळं कुत्रं दिसलं तर त्या काळ्या कुत्र्याला आपल्याला चपाती किंवा भाकरी ही नक्की खाऊ घालायची आहेत. या दिवशी आपले पूर्वज जे आहे तर ते पृथ्वीवरून पुन्हा पितृलोकांमध्ये जात असतात, म्हणून त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. काळा कुत्रा हे यमाचा दूत मानला जातो. या दिवशी जर आपण काळ्या कुत्र्याला चपाती किंवा भाकरी खाऊ घातली तर पितृ प्रसन्न होतात आणि आपल्या मुलाबाळांना ते भरभरून आशीर्वाद देत असतात. म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी कुत्र्याला एखादी भाकरी किंवा चपाती ही न चुकता खाऊ घालायची आहे. तसेच तुमच्या घराजवळ एखादी गाई असेल तर त्या गाईलासुद्धा तुम्हाला गोड चपाती खाऊ घालायची आहेत. ही गोड चपाती गाईला खाऊ घातल्याने अनेक देवी देवतांचे आशीर्वाद हे आपल्याला मिळत असतात आणि या दिवशी आपण जे पुण्य करतो त्या पुण्याचा फळ जे आहे तर ते आपल्या कितीतरी अधिक पटीने मिळत असतं. म्हणून गाईला सुद्धा या दिवशी तुम्हाला चपाती जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला संध्याकाळी एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, पिवळी मोहरी जी असते तर ती हातामध्ये घ्यायची आहे. आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर आपल्याला ती पिवळी मोहरी हातामध्ये घेऊन आपल्याला कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे. यानंतर ही अभिमंत्रित केलेली पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला टाकायची आहेत. प्रत्येक कोपऱ्यामध्ये ही पिवळी मोहरी टाकायची आहेत. असं केल्याने घरातील वास्तुदोष, पितृदोष हा दूर होतो. घरामध्ये सतत भांडणे, कलह होत असेल की यासारख्या गोष्टीसुद्धा दूर होत असतात. तर हा एक उपायसुद्धा तुम्हाला करायचा आहे. जेव्हा तुम्ही ही पिवळी मोहरी टाकणार आहे तर त्याच्या अगोदर तुम्हाला घरं झाडून घ्यायचे आहेत आणि यानंतर ही पिवळी मोहरी टाकायची आहेत. पिवळी मोहरी टाकल्यानंतर तुम्हाला रात्रभर घरं हे झाडता येणार नाही, म्हणून सायंकाळी तुम्ही आठ नऊ वाजल्यानंतर ना हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.